अरे थांबा ना. श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलोय सिद्धिविनायकला. काय कोणती? मग आपण कुठे जायचं? मग चल. तर दीपिका शेडगे ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी ब्लॉग डायरेक्ट इथे स्टार्ट केला आहे.
इथून जाऊया ना रिटर्न वाटलं.
तर आम्ही तिघी आता परत खूप दिवसाने भेटलोय. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि दीपिका शेडगे ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आलोय सिद्धिविनायकला. तुम्हाला पण दर्शन सो कंटिन्यू राहा, कंटिन्यू बघा आणि कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा. हे गुड मॉर्निंग तरी बोला.
Good morning.
अरे फोटो काढलाय मी. हे काय घ्यायचं नाही ना?
सेल्फी घे ना, एक फोटो घे ना. भगवान के नाम पर हे माझा सिंगल घे ना फोटो.
श्री सिद्धिविनायक मंदिर हे भगवान श्री गणेशाला समर्पित हिंदू मंदिर आहे.
मी इथे फोटो काढायला पाहिजे.
हे प्रभादेवीमध्ये आहे. गणेशाची पूजा करण्यासाठी विष्णूने सिद्धक्षेत्र निवडले. गणेशाने त्यांची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर विष्णूने टेकडीवर चार दरवाजे मंदिर तयार केले आणि गजाननाची मूर्ती स्थापित केली. विष्णूने येथे सिद्धी प्राप्त केल्यामुळे गणेशाला सिद्धिविनायक आणि या स्थानाला सिद्धिटेक किंवा सिद्धिक्षेत्र असे म्हटले गेले.
मंदिराविषयी असे म्हटले जाते की सिद्धिविनायक मंदिराची मूळ रचना पूर्वी खूपच लहान होती. तसेच मंदिराची सुरुवातीची रचना केवळ विटांची होती, ज्यामध्ये घुमटच्या आकाराचा शिखरही होता. नंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करून या मंदिराला भव्य स्वरूप देण्यात आले. एकोणीस नोव्हेंबर अठराशे एकमध्ये या मंदिराचे बांधकाम झाले. तर इथे आम्ही दर्शन वगैरे करून आलो आणि आता पोटपूजा करतोय. इकडे इकडे एक भुक्कड माणूस बसलेला आहे खायला. तर आम्ही आता इकडे मार्केटमध्ये पोचलोय आणि आता बघतोय खूप साऱ्या गोष्टी आहेत, व्हरायटीज आहेत. दादर स्टेशनला सगळ्यांना माहितीच असेल.
त्यानंतर मग आमची शॉपिंग वगैरे सगळी झाली आणि मयुरीला मी सोडायला स्टेशनला गेली, कारण का ती एवढं ट्रॅव्हल करत नाही, त्यामुळे तिला एवढं माहिती नाही.
इकडे ज्वेलरी वगैरे बघू शकता, खूप भारी भारी आहेत आणि स्वस्तामध्ये पण आहेत.
आणि दीपिक्षा होती बरोबर, पण ती जरा लवकर गेली काही कारणांमुळे.
तर मयुरीला मी इकडे सोडायला आले,
तर चला मग, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि सिद्धिविनायकची थोडक्यात माहिती तुम्हाला शेअर केले तीही कशी वाटली नक्की मला सांगा.
सोडायला आले. कल्याणला जाणार आहे, कल्याणला नाही, डोंबिवलीला राहते ती.
आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा, सपोर्ट करा.
तर चला, बॅग आहे, मी जाते. तर चल बाय, सावकाश जा, काळजी घे.
खुश राहा, हॅपी राहा, सगळ्यांना आनंदी ठेवा, आईवडिलांना खुश राहा, जे वाटेल ते करा.
आणि नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप करूया, कुठे जाऊया, रत्नागिरीला किंवा कुठे अजून फिरावं.
श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.
चल बाय बाय. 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 चल.